नमस्कार सर्वांना, <laughs> शुभ दुपार. तर आज आहे रविवार, तर दाजींना सुट्टी. तर आम्ही चाललोय बाजाराला. आणि सकाळी दाजी मार्केटून आले, दाखव बटाटाही घेऊन आले. मी नव्हती गेले कारण घरी काम आहे. तर आता इकडे बटाट्याचे वेपर्स हे वाळायला घातलेत आणि संध्याकाळी आपल्याला ऑर्डर घेऊन जायची. तर म्हणलं बाजार पण घेऊन यावा आणि दुसरं पण काम आहे. आपली पॅकिंगच्या पिशव्या पण थोड्या कमी वाटतात, तर मग म्हणलं पिशव्या पण घेऊन यायच्यात. इकडं भैयाचं चाललंय फॅन नीट करायचं. आता उन्हाळा आलाय, थोडं कमी चालत्यात, तर मग भैयाला येतं थोडंफार त्यातलं. तर इकडं चिंटू उभा राहिलाय, आमचा भावाचा मुलगा आहे, तिकडं बघतोय. चला आता बाजारला चाललोय. आणि यश कबड्डीला गेलाय, तर यश बहुतेक संध्याकाळी नाही येणार, उद्या सकाळी येणार आहे. तर तुम्हाला सांगितलं होतं किशोर गटाची कबड्डी आहे, तर त्याचंच दिलेलं आहे नाव त्याच्यात खेळायला. तर तो गेलाय मगाशीच, त्याला डब्बा हे दिला करून दोन टायमिंगचा. तर चला येतो जाऊन. आता बहुतेक साडेबारा एक वाजले असेल. तर चला, आणि घरात सांडगे ते चालले टाकायचे, तर येतो आम्ही जाऊन. आमची चालली पॅकिंग. तर दुपारी आलो दौंडवरून, तरी आम्हाला किती वाजले, बराच टाइम गेला. कारण भाजीपाला आणला, परत भैयाला चप्पल घ्यायची होती, चप्पल घेतली. ह्यात कॅरी बॅग आणायच्या होत्या, कमी होत्या जरा, तर मग ते आणल्या. आल्यावर कपडे राहिले होते, कपडे भरपूर होती, ती धुतली. पोरांची शाळेची हे जी होती त्यांची होती कामाचे नवीन ड्रेस आणल्या, ती नवीन घेतली दोन ड्रेस. परत तोपर्यंत बाईनी सांडगे ते सगळे घातले. तीन किलोचं म्हणलं होतं सांडग्याचं, ते सांडग्याचं आणि वेपर्स हे टाकून गेलतो आम्ही. तर आता ह्यांची चालली पॅकिंग चालली होती. मी आम्ही दोघींनी बटाटा वेपर चिलून घेतला, बटाटा धुतला, परत तिथं झाकून ठेवला. तुम्हाला दाखवते, मला पॅकिंग चालली आमची. तर इथं नाही राहू दे थांब.
दाबू.
तर आता झालं काय, गोण्या भरून ठेवल्या. तिथं दाखव शिवाय, हे गोण्या दाखव. तर हे गोण्या भरून ठेवल्यात, तिकडे बघ, माझ्याकडे दाखव. तर ते भरून ठेवल्यात. जायचे आता पॅक हे घेऊन, ऑर्डर घेऊन जायचे. आणखीन आपले हे राहिले तर वेपर्स राहिले तर आणखीन बटाटा वेपर्स आणखीन बहुतेक हे राहिले, काय राहिले तेवढंच राहिले. तर पाच आयटम न्यायचे, तर आणखीन एक दोन परत न्यायचे. चला निघालो आता. अगं इथं गोण्या बांधल्या तर दिसत का, चार गोण्या झाल्यात.
तर आता आम्हा दोघांना यायचं नाही म्हणून अं, भैयाला घेतले आणि आमच्या ह्याला पण घेतले, बाबूला, म्हणजे आमच्या भाऊजीचा मुलगा आहे. हो का? आम्ही चौघजण चाललोय, कारण अं, आम्हाला दोघांना नाही जाता येणार, त्याच्यामुळे चौघजण चाललोय. चार गोण आहेत. तर आता किती वाजले? साडेसात वाजले. तर तर चला येतो देऊन, उशीर झालाय.